नमस्कार, मी विष्णू वजारडे. तुम्हा सर्वांचे तुमच्या डी जे मराठी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. नेहमीसारखाच खूप काही शिकवून जाणारा एक संदेश फक्त तुमच्यासाठी.
Sambhaji Maharaj एक वादळी आयुष्य. संभाजी महाराजांचे एकूणच आयुष्य अनेक वादळांनी भरलेलं होतं, परंतु अशा सगळ्याच वादळांना कायम झुंज देत ते लढत राहिले. म्हणूनच इतिहास त्यांना सर्जा आणि रौद्रशंभू सारख्या नावांनी ओळखतो. शिवराय आणि सईबाईंच्या संसारवेलीवर शंभू नावाचे सूर्यफूल जन्माला आले. हो, त्यांना सूर्यफूलच म्हणावे लागेल, कारण त्यांच्यात जशी सूर्याची आग आणि तेजस्वीपणा होता, तसेच फुलासारखे कोमल कवीचे हृदय आणि कविमन सुद्धा होते. असे हे सूर्यफूल अजाणतेपणाच्या वयातच आपल्या आईच्या मायेला पारखे झाले. हा होता नियतीचा पहिला आघात. जिजाऊ मासाहेबांच्या छत्रछायेखाली आणि शिवरायांच्या महाराजांच्या सोबतीत शंभूराजे मोठे झाले. छत्रपतींचेच संस्कार त्यांच्यावर झालेले. मग मावळ्यांच्या सोबतीला ते कसे पारखे होतील? लहानपणापासूनच शंभूराजेंना रयतेची, मावळ्यांची ओढ होती आणि त्यातूनच रायप्पा महारासारखे जिवलग हिरे ह्याच मावळ खोऱ्यातून त्यांनी निवडले होते. वाढत्या वयाच्या तिप्पट वेगाने मनाने आणि मेंदूने शंभूराजे वाढत होते. ज्या वयात मुलं खेळ आणि बाजारगप्पामध्ये रमतात, त्या वयात शंभूराजांनी बुधभूषण सारखा ग्रंथ लिहून सगळ्यांना अवाक करून सोडलं होतं. नखशिखांत, नायिका भेद, सात शातक या ग्रंथांची सुद्धा त्यांनी निर्मिती केली. त्यांची समशेरवरची पकड त्यांच्यातील योद्ध्याची जाणीव करून द्यायची. त्यांची घोड्यावरची मांड ठोकून बसण्याची पद्धत त्यांच्यातील वायुवेगाची चुणूक दाखवायची. त्यांनी घोड्यांचा वापर फक्त युद्धासाठी कधीच केला नाही, तर त्यांचे अश्वप्रेम सुद्धा त्याच तोडीचे होते. आई नकळत्या वयात गेल्यानंतर जिजाऊंच्या मायेची पाखर त्यांच्यावर होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या काही दिवसातच ही मायेची पाखर सुद्धा हरपली. हा होता नियतीचा दुसरा आघात. यानंतर अनेक राजकारणी आघात सुद्धा त्यांनी सोसले, पण ते खंबीरपणे उभे राहिले. पण जेव्हा शिवरायांचं निधन झालं तेव्हा त्यांना उरला सुरला भक्कम आधार सुद्धा नाहीसा झाला आणि ते पूर्णतः खचून गेले. पण त्यांच्या या मनावरच्या आघाताचा त्यांनी स्वराज्यावर परिणाम होऊ दिला नाही. रौद्र शंभू दुप्पट तेजाने उजळून निघाले. एकाच वेळी पाच पाच शाह्या मोडून काढण्यासाठी ते जोमाने उभे राहिले. त्या दरम्यान त्यांच्या आयुष्यात बुऱ्हाणपूरवरील छापा, मुरुड जंजिरा, आरमार उभारणी यासारखी अनेक आव्हाने आणि घटना घडून गेल्या. केवळ केवळ नऊ वर्षाच्या कारकिर्दीत स्वराज्यातील एकही किल्ला वैऱ्यांच्या ओटीत त्यांनी पडू दिला नाही. शिवरायांच्या आरमारात अधिक भर टाकली, पण महासंकटाच्या दर्यातही आपल्या पित्याचे एकही जहाज बुडू दिले नाही.
मातीसाठी लढलेल्या या राजाने मातीसाठी आपला देह ठेवला, स्वराज्यासाठी आपल्या शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे करून मृत्यूला मिठी मारली. ते शिवपुत्र म्हणून जन्माला आले, पण सिंहाचा छावा बनून जगले. स्वराज्याच्या या दुसऱ्या रणधुरंधर राजविंड्या वादळास माझा मानाचा मुजरा. जय जय रौद्र शंभो, जय जय रौद्र शंभो, जय जय रौद्र शंभो.
रोज जोक शेअर करत असता, पण आज प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, डी जे मराठी या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. यामुळे मी असे नवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला ते मिळत राहतील. मित्रांनो, सोशल मीडियावरती खूपसे चांगले चांगले संदेश फिरत असतात, जे संदेश नकळत तुम्हाला खूप काही शिकवून जातात. असेच संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न. अर्थात याचे सारे श्रेय हे त्या त्या संदेशाच्या लेखकाला जाते. जे लिखाण मी लिहिलेले असेल किंवा ते लिहिणाऱ्या लेखकाचं नाव माहिती असेल तर त्या त्यावेळी तसा स्पष्ट उल्लेख केला जाईल. धन्यवाद.